नारायण राणे असेल किंवा भाजपचे बरेच नेते असेल, मनोज पाटील जरांगे यांच्यावरती गरळ ओकताना दिसताय. खर तर ते असं म्हणताय की त्या ठिकाणी आमच्या देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण दिलं, 2014ला सत्तेत आल्यानंतर आरक्षण दिलं, मराठ्यांवरती देवेंद्र फडणवीसांचे अनन्वित उपकार आहे, हे असं म्हणण्याचं काम काही भाजपचे नेते करताय. भाऊ, त्या ठिकाणी त्या देवेंद्र फडणवीसांनी असंच धारा तुम्हाला आरक्षण असं केलं नाही. अरे कित्येक पोरांनी स्वतःला संपून घेतलं, काही आंदोलनं झाली, काही त्या काही रस्ता रोको झाली, काही मोठमोठे आंदोलन स्वतःला संपून घेतलं, चळवळीतून आरक्षण भेटलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी कष्टानं आरक्षण आणून दिलं नाही, फक्त त्याकडे आंदोलन झालं, पोरांनी आत्महत्या केल्या, पोरांनी त्याकडे रस्ता रोको केले म्हणून आरक्षण भेटलं. आणि त्यातच सुद्धा त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांची गद्दारी त्यावेळेसच केलेली आहे. खरं तर त्यांना कायद्याच्या बाहेरचं आरक्षण देऊन याच्यात कुठलाही दोष नाही. आणि शरद पवारांनी सुद्धा तेच केलं होतं, मराठ्यांची फसवणूकच केली होती. त्यांनी सुद्धा त्याकडे आरक्षण हे कायद्याच्या बाहेरचं मराठ्यांच्या झोळीत टाकलं होतं. पण सन्मान्य मनोज पाटील जरांगे जे मागताय ती मागणी आमच्या हक्काची आहे आणि हिला कोणाचा बाप रोखू शकत नाही. तो नारायण राणे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो किंवा शरद पवार असो आणि किंवा उद्धव ठाकरे असो, या सगळ्यांचा बाप सुद्धा आता मनोज पाटील जरांगे यांना रोखू शकत नाही, कारण त्यांच्या पाठीमागं आमच्या सर्वसामान्य मराठा बांधवांची ताकद आहे. जय शिवराय.
किल्ले आहे का? चाय.